नमस्कार, प्रभात किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला दाखवणार आहे माझ्याकडे जे चक्के आहेत त्यांची व्हरायटी दाखवणार आहे. तर सुरुवात करूया आपण या चक्कीपासून. ही सर्वात छोटी चक्की आहे. याची हॉपरची जी कॅपॅसिटी आहे ती 2.5 किलो कॅपॅसिटी आहे. म्हणजे तुम्ही ॲट ए टाइम इथं 2.5 किलो धान्य टाकू शकता. आणि वेगवेगळ्या जाळ्या दिलेल्या आहेत. धान्य दळायला तुम्हाला बारीक पाहिजे, मीडियम पाहिजे, जाड पाहिजे, त्या हिशोबाने इथं जाळी दिलेल्या आहेत. या जाळ्या आपल्याला इथं लावायच्या आहेत. हे बघा, हा कटर दिलेला आहे. या कटरमध्ये हे जी जाळी सेट करायची आहे ना, आता 1 नंबरची जाळी जर लावली आपलं तर एकदम बारीक पीठ येणार. बस ही जाळी बंद करायचं आणि इथं बॅग लावायची. ही स्टील बॉडीमध्ये आली, आता नवीन मॉडेल आलंय. याच्यामध्ये पण मोटरची तुम्हाला 5 वर्ष वॉरंटी मिळेल आणि 1 HP ची चक्की आहे. याच्यामध्ये 1 HP ची मोटर आहे. त्याच्यानंतर हे बघा, वेगवेगळे मॉडेल आहेत. जसं इनोवा आहे. इनोवाची कॅपॅसिटी 5.5 किलो आहे हॉपरची आणि डब्याची 6 किलो कॅपॅसिटी आहे. हे बघा, धारा आहे, शार्प आहे. शार्पमध्ये हा एक नवीन मॉडेल आलाय. हा बघा, हा हायड्रोलिक वाला आहे. हॉपरची कॅपॅसिटी याच्यामध्ये पण 4.5 किलो आहे आणि हे हायड्रोलिक डोअर आहे. म्हणजे जर तुम्ही खाली टाकला ना तर डायरेक्ट खाली जोरात आदळणार नाही, तर हळूहळू येणार. त्याच्यानंतर याच्यामध्ये जो कटर दिलेला आहे तो स्टीलचा कटर आहे आणि 6चा आहे हा वाला, बरोबर. हा एअर व्हेंटिलेशनसाठी फिल्टर दिलेला आहे आणि कंटेनर 5 किलोचं आहे. शिवाय याच्यामध्ये पण वेगवेगळ्या जाळ्या दिलेल्या आहेत. 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर. जसं तुम्हाला पीठ बारीक जाड दळायचं आहे त्या हिशोबाने जाळी फक्त सेट करायची आणि हे चेंबर बंद करायचे. आणि ही फुली ऑटोमॅटिक आहे, प्लस डबल ग्राइंडिंग सिस्टम आहे. म्हणजे तुम्हाला धान्य टाकल्यानंतर कुठेही ज्वारी बाजरीची सेटिंग करायची नाहीये. I sensor technology दिलेली आहे. तुम्हाला धान्य टाकायचं आहे फक्त. ज्वारी असेल तर ज्वारीच्या हिशोबाने दळणार, बाजरी असेल तर बाजरीच्या हिशोबाने. म्हणजे जे धान्य तुम्ही टाकणार त्या धान्याला किती RPM मध्ये ग्राइंड करायचं तो सेन्सर डिसाईड करतो, फुली ऑटोमॅटिक. आणि धान्य दळून झाल्यानंतर चक्की फुली ऑटोमॅटिक कट ऑफ होणार आणि परत चालू करून, म्हणजे चालू होऊन ती डबल ग्राइंडिंग सिस्टम, म्हणजे हा ग्राइंडिंग चेंबर पूर्ण क्लीन करून नंतर मग ती कट ऑफ होणार. त्याच्यानंतर सेफ्टी लॉक दिलेला आहे, चाइल्ड लॉक. जर चक्की चालू असताना जर छोट्या मुलांकडून जर डोर ओपन झाला तर चक्की फुली ऑटोमॅटिक बंद होणार, बंद करायची गरज लागणार नाही. शिवाय या मॉडेलमध्ये मोटरची 10 वर्ष वॉरंटी आहे आणि ग्राइंडिंग चेंबरची लाईफ टाईम वॉरंटी आहे. त्याच्यानंतर वेगवेगळे ब्रँड आहेत, जसं नटराज आहे. नटराजमध्ये हा टॉकी मॉडेल आहे. याच्यामध्ये पण कॅपॅसिटी सेम आहे, 4.5 किलो कॅपॅसिटी आहे आणि तासाला जवळजवळ तुम्ही 6 ते 7 किलो दळू शकता. जर एखाद्याला कमर्शियल यूज करायचं असेल बिझनेस पर्पजसाठी तर 2 HP चे पण चक्के आहेत, वेगवेगळे मॉडेल आहेत याच्यामध्ये पण. आणि जर कोणाला इन्क्वायरी करायची असेल तर स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, आम्हाला फोन करून तुम्ही इन्क्वायरी करू शकता. आमचं दुकान आहे कल्याणला बाजारपेठमध्ये, शिवाजी चौकाच्या थोडंसं पुढे KDMC रोडने विष्णू मंदिरच्या समोर. धन्यवाद.